नेते आहेत, कारण त्याच्या घराणेशाही म्हणजे त्याच्या भाऊजी झाला की त्याच्या बहिणीचा नवरा हे होणार ते होणार खासदार आमदार. मित्रांनो, मग आपल्या जनसामान्याचे लेकरू कुठंतरी आमदार खासदार व्हायला पाहिजे. ते कोणत्या त्याही समाजाचा असो त्याला आपल्याला काही गरज नाही मित्रांनो. कारण एका तरुणाचा राग इथे व्यक्त करण्यासाठी आलोय. कारण माझ्या गावातील जा तुम्ही बाचोटी नगरी ते चिंचोली नगरीतील ते रस्ता बघा. कारण आमच्या इथे पाणी पडल्यानंतर दहा दहा ते पंधरा पंधरा दिवस आमच्या इथ्यातील विद्यार्थी शाळा जाऊ शकत नाहीत. का? कारण आमच्या देशाचे भविष्य ते विद्यार्थी निर्माण करतात. मग ते विद्यार्थी शाळेमध्ये जाऊ शकत नाही तर मग आमच्या आमदार खासदारला आमच्या जातीचा असून त्यांना आमदार खासदार करून आम्हाला काही फायदा नाही. मित्रांनो, मी आतापर्यंत भाषण केलं नाही, पण खरोखरच आता गरज पडली आपल्यासारख्या युवकांना कुठेतरी पुढे यायची आणि लोकांना, जनसामान्याच्या लोकांना एक गरजून सांगायची खरोखरच आपला गरज काय पडली. कारण आपल्यासारख्या एखाद्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये जाऊन सांगा मित्रांनो, खरोखरच गरज आहे. इथं ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये भांडण लागून हे असे सत्ताचारी लोक लाभ घेतात. मित्रांनो, मी पण एक गरजांचा मराठा आहे. मित्रांनो, मला पण आरक्षणाची गरज आहे, पण आरक्षणाच्या प्रमुख लढ्यामध्ये पहिल्यापासून मेंढे साहेब, नंतर आपले मनोहर धोंडे साहेबांनी देखील तिथं आवाज उठवलाय. ते तुम्ही का सांगत नाही? का सांगणार तुम्ही? तुम्हाला सांगायचं ओबीसी मध्ये मराठ्यामध्ये वाद लावायचे आहे. मित्रांनो, मला फक्त एवढं सांगायचं आहे, कारण मी मी आतापर्यंत भाषण केलं नाही मित्रांनो, पण मला करायची गरज पडली. मित्रांनो, मया खंदार तालुक्यामध्ये मी आतापर्यंत रक्तदान शिबिराचे कार्यक्रम खूप केलोय, कारण मी गरीब माणूस आहे. मला खंदारला जाण्यासाठी आपल्या पेट्रोलला पैसे राहणार. खरं सांगायचे म्हणजे मी दिलो डायरेक्ट आमदार साहेबाला पाठिंबा दिला, सगळं काही केलं, रक्तदान शिबिर ठेवायचे याच्यासाठी रात्रभर हिंडायचे. पण जेव्हा आपल्यावर गरज येते नाही तेव्हा कोणी येत नाही, पण आपल्यासाठी एक जनसामान्याच्या नेताच येतोय. मग ही जात कोणती बी असो, जातीच्या मध्ये आपलं आरक्षण आणायचे नाही, कारण देशाचा विकास करायचं झालं तर आपल्या जाती जातीच्या कुठेतरी भिंती आडून विकास होत नाही मित्रांनो. यासाठी कुठेतरी पुढे यावं लागल. मित्रांनो, आपल्या इथे फक्त खंदार तालुक्यामध्ये एकच सिस्टम चालू आहे सध्या, फक्त नारळ फोडायचं. अरे बाबू, तुम्ही नारळ फोडताय पण विकास करताय कुठं? कुठं विकास केलाय तुम्ही? कुठं? फक्त नारळ फोडायचं. यायचे सगळे काही जे कामगार काम करतात ना ते त्याचे ते काही करत नाही. दोन वर्ष झाला आमच्या इकडे रस्ता असाच आहे, कोणी बघायला येत नाही. आमचे विद्यार्थी पंधरा पंधरा दिवस शाळा जात नाही, तिकडं कोणी पण लक्ष देत नाही. फक्त वाद लावायचे, बाजूला व्हायचे, वाद लावायचे, बाजूला द्यायचं. एखाद्या आमदाराला सांगायचं झालं आमच्याकडे एस टी येत नाही साहेब, तर यायच्या आधी कार्यकर्त्याला भेटा. मग कार्यकर्ता आपला आधी घंटाभर फोनच लावून देणार नाही, नंतर फोन लावून देणार, मग हो करतो. त्याची अशी म्हणजे डेअरिंग अशी आहे ना, ते आपल्या जनसामान्याचे ऐकत नाही. यासाठी मी विलास लांबडे, देवा ग्रुप फाउंडेशनचा तालुका अध्यक्ष. साहेब, तुम्हाला सांगतोय, बारूमध्ये आपला चार तारखेला कार्यक्रम आहे ना, चारशे ते पाचशे पोराईच्या, ते बी गरजवंत मराठ्यांच्या पोराईच्या पाठिंबा देऊन तुमच्यामध्ये प्रवेश करणार. साहेब, मला एवढं सांगायचं, कारण मी आतापर्यंत भाषण केलं नाही, पण घराची गरज पडली आणि इथून पुढे प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुमच्या पाठीमागं देवा ग्रुप फाउंडेशन तालुका कंधार कुठं पण पाठिंबा आहे साहेब तुम्हाला. आणि आमचं असं ग्रुप नाही साहेब, असं साधं सुद्धा ग्रुप नाही, असं यंग जनरेशन आहे. आम्ही कोणाला पण घोडे लावला आधी, आम्ही म्हणजे टपोरीपणा केला केला का केला? कारण कुठेतरी आपल्या नेत्याकडून कामं करून घ्यायचं, केला टपोरीपणा. अहो, तेच टपोरीपणा आपल्या लोकांच्या भलं करण्यासाठी केलं तर आम्हाला काही गरज नाही. आम्ही पण केसा बक्कल झाल्या साहेब, तुमच्यासाठी आमच्यावर किती केस पडू द्या, देवा ग्रुप फाउंडेशन तुमच्यासाठी कधी पण उभा आहे कंधारचं. फक्त साहेब एवढं सांगायचं आहे. जय शिवराय, जय बसवांना, जय श्रीराम.